नमस्कार मित्रांनो, हे बघा आम्ही आलोय कुठलं सिंगापूरचं लोकेशन बघायला. या दादाने आणलं इकडे, तो का नवरा बायकोच भांडत बसले या. होय वा.
ब्लॉक करतो, ब्लॉक मध्ये लक्ष द्यायचं तर
हा, लक्ष द्या, भांडणं करू नका, फक्त इथं एन्जॉय करा.
आपण पुण्यात आलो हे डोक्यात असू द्या.
असाय पाहिजे ना, कळत नाही. ही धरतो तर गोल्याच्या मागे पळते, माझ्या मागे पळायचं तर.
लागा नवरा बायको रोजच घरात भांडणार, इथं आल्यावर भांडणं पण करा.
यांचा फोटो काढा जोडीचा.
भांडण करायची बंद करायची नाही, जिथं जाईल तिथं भांडण केलं पाहिजे.
अहो आम्हाला दाखवाय आणलं इथं, दाखवा इथं हे
नवरा सोडायचा नाही.
ह्यात काढतो
आहे तिथं ते आहे म्हणून आम्हाला.
नुसतं गोल फिरायचं, सगळं लोकेशन दिसतंय तुम्हाला.
ह्याच्यावर नुसतं फिरायचं काय?
हा, नुसतं फिरायचं.
काय लोकेशन आहे, नुसती बसते ती माणसं हराळीत येऊन इथं.
काय माणसंच बघायचे नसते.
आमच्या इकडे पाऊस पडल्या गावात येतं एवढं.
लय येतंय.
बापू जाऊ ना कुठं, बापू बघा कुठं पण पळतोय.
तर होय हो, किती वेळा आला तुम्ही इथं?
हा मी पहिल्यांदाच आलोय आता काय
तुम्ही बी आला नाही, मला बी आणलं नाही, हे का नाही?
आता आणले, आता पुढं.
मला फिराय हाऊसच
शेवटी विनायक दादाने ही आपल्याला लोकेशन दाखवलं म्हणायचं.
मायासाठी आणलंय.
तुमचा मूड ऑफ झालेला ते हे करायला ऑन करायला आणलंय तुम्हाला मूड.
पण ह्याचं पण काय मोड ऑफ होईना झाला.
नाच की नादन उड्या मारून म्हणा ना, मूड येते तुमचा, मूडच ऑन होईना.
नवरा नवरा नवरी कशी हसते
आता काय ती हसते ते तोंड उघडून का तोंड झाकून हसताय?
आम्हाला हसायला काय झालं नाही हसायला.
वहिनी तुझी लय भारी हसते बरं का,
मग
आम्ही लय काळा दिसायला.
गोड गोड हसती या.
काय दिसायलाय?
तुमच्या व्हिडिओत लय काळा दिसतोय राव.
हा काळ दिसतंय आईला. आमच्यात कसा ओरिजिनल माणसं आहे आम्ही म्हणल्यानं ओरिजिनल दिसणार. आम्हाला ते डुप्लिकेट करायचं सवय नाही, फिल्टर करायला.
आवडलं का ताई? होय होय, छान आहे छान आहे, चांगला आहे.
छान आहे.
हा फिरा की नुसतं फिरायचं तुम्ही.
नुसत्या लाईटीच बघायच्या त्या पैशासारखा पैसा घालवायचा.
बघायचो काय.
आता यांची भांडण चालू होतं. का भांडण करायला लागलाय?
काय इथं अहो एखादा देव बी नाही पाया पडायला.
अहो हाय की एवढा मोठा भाव तथास्तु.
तुमचा आशीर्वाद रोजच आहे, एका दिवस तर नव्या देवाचा आशीर्वाद
हो, कसं वाटलं सिंगापूर?
चला पुढे.
कसं वाटलं तुम्हाला? आवड ना? चला पन्नास पन्नास द्या सगळी जवळ मिळून वय ना.
तिथंच दिला तिकीट काढायला.
अहो पण मी आणलंय, मला वेगळं ना का माया गप्प्या शिटाचं तर एक एक पन्नास पन्नास तर द्या.
कसं द्यायचं तुम्हाला पन्ना पन्नास?
तुम्हाला एक वडापाव
त्या माणसानं घेतलं तुमच्या वाटणीचं
मलाही वाटलं माणूस ती गाणं गेलंय, मग काय टच पॅड वाचायला गेले, काय ते ग्लास बसायला गेले आणि सगळे म्हणायला लागले ती अहो ती गाणं गेले, ती ती गाणं गेले ती.
ग्लास मोबाईलच बसवाय गेलं तर. अहो मला बी वाटलं आता मला बी ती काय फ्रुटी प्यायला मिळते.
मी पुन्हा चालू आहे.
हा
वाव, लय भारी लोकेशन आहे.
भारी वाटतं इकडे आहे की नाही?
हा
हा
तुम्हाला आधी फिरून फिरून येऊया का आधी?
चला चला पुढे चला, तुम्हाला मोहर लोकेशन दाखवतो.
चला आधी गोल गोल. अगं कुठला बी रस्ता आहे कुणीकडे बी जायला ना.
कुठं पण कुठं पण जावं.
रस्त्यातून नीट चाल ना तर देतील ढकलून तुला.
बापूला घ्या, त्यांचं काय फोटो काढायला चालू आहे काय?
नीट चाल पुढे बघून.
पुढंच बघती या, पडली तर तुम्हाला घेऊन खाली पडणार मी.
मला पडली
तर मित्रांनो पलीकडे मंदिर लय भारी झाले.
तर बघा उंचावरून कसं दिसतंय बघा हे.
मंदिर कोणतं आहे बघायचं आपण जाऊ म्हणतो तिथं.
हो का,
तर इकडं सगळे एन्जॉय करते ते बघा.
कसं दिसतंय, छान दिसतंय, मस्त मस्त वाटतंय भारी.
आणि आम्ही
अरे नवरा नवरी कुठे गेली?
नवरा नवरी माग बसले फोटो काढायला. तेव्हा तिकडे गेली बघा, तेव्हा त्या लोकेशन वर गेली तिकडे.
सिक्रेट जाते ती ग आपल्याला छपून.
जाऊ द्या, त्यांचा नवीन दिवस आहे तर तुमचं झालं गेलं की आता.
मग काय हात दुखायला लागला काय तुझं?
आ नाही कसं मला इकडं फिरू का तिकडं फिरू, कुठले दाखवू कळ ना.
होय अगं असं धरायचा.
धरा की.
बोल.
हो इकडं फिरवा तिकडं फिरवा तिकडे तिकडे असं
कना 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 व्हायला कसलं पाणी बिणी दिसतंय.
अगं धबधबा आहे की तिथं मग मधनच कुठलं पाणी पडतं, विहीर आहे का तिथं?
आ दब दब काहीतरी असेल.
बघा ते चांदणे आहे, कसलं भारी गारगोटीची डिझाईन अ खाली गारगोटीची डिझाईन.
लय भारी आहे बरं का बाई, कसं दिसतंय बघा. हा गारगोट्या बिरगोट्या खाल नाही तर दिसलं का पूर्ण? हो आहे कसं दिसतंय.
एकदम मस्त असं आहे आणि कलर सारखा बदलतो लाइटिंगचा.
बापू कुठे गेला आपला?
बापा कसा बघतोय बघा आमचा बाप्पा.
बापूला वाटलं फिरायला जायचं, झोका आहे का झोका म्हणतोय.
बसवाय घसरगुंडीत बसवा,
तिकडे बसवायचं त्याला.
घसरगुंडीत बसवून टाका त्याला. हो द्या जरा, खुश हो द्या जरा.
चला मोरा, चला मोरा.
लय लाईटी कशाला लावली कोणा ठाव?
छान दिसाय रात्रीचं लय भारी दिसतंय वाटतं.
ह्यालाच पैसे दे कोणा ठाव.
मग अहो ह्या पोरात सुद्धा पैसे घेतले ते आता,
नुसत्या लाइटिंगला पैसे आहेत बघा एवढं.
वयानुसार पैसे आहेत.
कसं चाललीत बघा वळेन गोल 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 राऊंड आहे सगळं.
आली बघा नवरा नवरी.
आयला ह्यात हे अटल बिहारी वाजपेयी फोटो दिसतोय बघा.
मला तर बसते फोटो काढायला जाऊन पडायला मागं घेते.
बघा लाइटिंग उघड झाप उघड झाप होते बघा त्यांच्या फोटोत.
तर मित्रांनो कसं वाटतं इकडचं डेकोरेशन कमेंट करून तुम्ही पण सांगा बरं का.
हो मग
होय होय मस्त मस्त वाटतंय मस्त
हा मी बी सांगते.
तर मित्रांनो एवढी मोठी फॉलोअर्स आहे ती पण इथं कोणीच ओळख नाही आम्हाला.
मस्त
त्याच्याला कोणतर बरं तरी येऊन लागा ओळखा लागा
मस्त
दोन
गाव लागा.
मस्त वाटतंय बरं का मस्त.
लाखातलं एक पण नाही ओळखणार आहे का नाही?
हा नाही यार वन मिलियन आहे ती कुणी तर ओळखा लागा ओळख द्या रे.
दोन लाखातलं एक लाख बी ओळखणार.
अगं दोघं ठिकाणी वन मिलियन मध्ये फक्त दोघंच ओळखत असते तिथे.
बाहेरचे असलेले दुसरी काय
तर इकडे बघा कसं वातावरण दिसतंय बघा मस्त पाणी बिणी
ते बरं इथं आहे.
अहो एखादा गुलाबाचं फुल घेऊन त्या बायकोला.
सगळं. आवाज जात नाही का त्यात? कशात?
मला लाज वाटायला लागली पुरी माझ्या तोंडाकडे तरी वाका वाका बघ.
होय
बाबा इकडे यावं काय काय म्हणते ते ईशा म्हणतो.
नाही नाही ओके मध्ये सगळा आवाज येतोय बघा जरा कसा.
काय नाही
ईशा म्हणताय
काय मग नवरदेव
काय नाही, सिंगापूर बघून खुश झालो आम्ही.
लगा बायकोला लगा नव्यात नव्या घेऊन यायला का दोन महिने झाले घेऊन आलाय.
दोन कुठे एक महिना व्हायचा आहे.
तुला असं आणलं कसं होतंय र? आ वहिनीला आणतो का?
हा
अगं तुला वाटलं पाहिजे मोठ्या भावाला हाणायला.
मोठा भाऊ जरी असला तर भाऊ आहे ते.
मग हाणायचं असतं का?
वहिनीला आणतो की का असं?
बाईक आहे माझी, मी काय बी करीन.
मग माणसं आणतो काय?
होय, हाणले हो तुला?
आजी सांगत होती सारखाच बायकोला हाणतोय.
हा
हाणत नाही ग, थोडा करतो असं नाही.
लांब गेली लांब
अरे कुठे गेली जोड ती?
लांब गेली लांब.
लगा ती जोड. हाय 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 हाय
हे जोड नवी असले लांब पडते.
इकडे निवांत बशी कशी बसते माणूस निवांत टकाटक ओके मध्ये टकाटक.
भारी.
काय नाव आहे भाऊ? रोहन पवार. रोहन पवार. ओके, विषय हार्ड आहे रोहन पवारचा. एकटंच भाऊ उभा राहिले. काय ना पुढच्या वेळी जोडीने येणार भावा.
अहो तिकडं मंदिर आहे का तिकडं मंदिर आहे तिकडं.
बघा मित्रांनो, मंदिर आहे तिकडं.
ओ तिकडं मंदिर आहे.
अरे आपला आशीर्वाद खाली जात नाही भावा. बर बर.
वर येतो काय हवेत.
तर मित्रांनो, भेट जरा लागणार पुढच्या वर्षी जोडीने यायचा आशीर्वाद दिला.
बारे मधले उडी मारून व्हिडिओ बनवला.
मला लय पुण्य लागणार आहे. पण मी ज्या पाप केलेलं आहे ते पाप तेवढं मी आता मी जे पुण्य केलंय ना तसंच पुण्य सगळ्यांनी करावं.
हे ते किरकोळ.
नको, लय जवळ
अरे बरोबर आहे ना मित्रांनो? अरे मग सांगा ना. तर मित्रांनो, हे काढलाय मी भावा, पाठवतो तुला युट्यूबला. विनायक दादा बनवते. तर भाऊचा पण व्हिडिओ न्यायला काय विषय नाही.
हम्म.
हो तुम्हाला ओळखता? ओळखताय ना? तर
ओळखताय ओळखताय
टाकते का उडी येत ना?
नाही खोटं बोलले ते गंड होते त्या
पण नाश्ता नाही कोण द्याता.
ए येत ना उडी टाक.
शाळा दिसताय की उडी टाकला माझा पाय मोडला तुम्हाला सांभाळायला लागेल.
आग मोडला तरी एक मॉडेल लगे डॉक्टरला बसवायला डुप्लिकेट.
डुप्लिकेट.
अशी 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 पण लय आगावपणा करते घरी तो.
भांडण करायला लागले तुम्हाला. गोल्या आहो तुम्ही काय हो?
आहो आहो आहो, ती मुलांकडे बघा हो तर. आहो
मला वरडते पुढे का पळती म्हणून व्हिडिओ काढायची ती पोरं बघा.
अहो ते मुलांना काकाला घ्यावं
त्या आहोला रा ने, ने
अहो ती जोड कुठं आहे? आहोची नवीन जोड,
त्यांचा नवीन ब्लॉग चालू आहे.
अहो ती नवीन तर आहे ती.
नवीन नवीन जोडची नवीन ब्लॉग.
नवीन ब्लॉग चालू आहे.
गोल्या, ए गोल्या, काय सकाळी काय सांगितलं तुला?
हो तुम्ही मला आम्हाला प्रश्न विचारा, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो. हा इथं थांबतो, इथं हा, तुम्ही इथं थांबा. चला.
तर तर दादा तुम्ही दाढी किती वर्षापासून वाढवली?
तर ज्यावेळेस माझ्या दाढीला गंज लागला त्यावेळेस मी पहिल्यांदा काढली, पण दुसऱ्यांदा मला काय दिलं, आता म्हणले दाढी गंज लागणार नाही, तुमची दाढी अशीच वाढत राहणार.
हा, मग त्यावेळेस तुम्हाला मॉन ब्लेड वगैरे काय नव्हतं का?
त्यावेळेस काय झालं माहित आहे का, मॉन ब्लेड नव्हतं ना, आता पण नाही ना, कोण दिनच नाही तर दाढीच कर नाही कोण. तर तुम्ही असा धरलाय माझ्याकडे मोबाईल की सगळं आमच्याच पिक्चर दिसायला लागलाय.
तुम्हाला पिक्चर बघायला आवडतो का?
नाही नाही टीव्ही बघाय आवडतो.
तुला काय आवडतं?
मला युट्यूब बघायला आवडतं.
म्हणजे मला गाडी चालवा, ते अर्चना मला गाडी चालवा, सायकल चालवा, तर त्यांच्यापासून डिस्काउंट घेऊन खायला आवडतं आहे ना. Thank you thank you. बघताय ना व्हिडिओ? असं प्रेम राहू द्या.
दादा रवावर वर टेरेस वर येऊन खायला लागले ती.
नाही खात नाही मी आता, आत्ताच खाल्लंय. चला येऊ का?
दादा इथं टेरेस वर खात बसलेत बघा.
तुम्ही तर असला एक की बायकासनी दिला का पोरासनी खायला दिला मोकळंच कॅमेरा घेऊन पळताय.
नाही
ती दादा बघ सिंगल आहे तर एकटं खाते घेऊन.
सिंगलच बरं आहे माझ्या गाडी.
सिंग ओ सिंगल बरा का डबल हो? सिंगल बरा आहे ना? ये ज्या आईला या या आम्ही उगव टकोरी घेऊन व्हायचा.
चला तिकडं चला तिकडं.
काय करायचंय नुसतं हे टकोरीला वज झालं यांना फिरवून फिरवून फिरवून. खरंय का नाही?
हम्म खरं कसा बी कुणीकडे कॅमेरा फिरवताय.
अगं आबाळ बिन असं धावलं पाहिजे.
कलरफुल दुनिया आहे बघा मित्रांनो इथं.
मस्त वातावरण दिसतंय बघा, जबरदस्त.
हो कलरफुल दुनिया आहे ना, कलरफुल आहे ना, ब्लॅक.
औ कलरफुल. तर दोस्तांनो आम्ही आलोय बघा सिंगापूरला. कसं वाटतं नक्की सांगा कम.
सिंगापूरला नाही पुण्यातच आहे
हे कुठं आणलाय तुम्ही?
हा हा बाय बाय.
सिंगापूर सारखं.